जयसिंगपूर जामे मस्जिद ट्रस्ट मार्फत सुरू करण्यात आलेल्या आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सहारा पॅथॉलॉजी अँड हेल्थ केअर सेंटरचे उद्घाटन. प्रतिनिधी विजय पाटील. दिनांक 18/7/2025 रोजी चांदतारा मस्जिदमध्ये जामे मस्जिद ट्रस्ट जयसिंगपूर व श्री AB Birnale हॉस्पिटलतर्फे सहारा पॅथॉलॉजी व लॅब अँड हेल्थकेअर सेंटर सुरू करण्यात आले. गरीब व गरजू नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या केअर सेंटरचे उद्घाटन सोहळा आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते व माननीय हाजी सिकंदर गैबान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी जामे मस्जिद ट्रस्टचे सर्व ट्रस्टी तसेच चांदतारा बैतुलमाल कमिटीचे सर्व संचालक तसेच सभासद उपस्थित होते. सहारा लॅब सुरू करण्याचा उद्देश एकच आहे की जयसिंगपूर शहर व शहर परिसरातील गरीब गरजू नागरिकांसाठी कायमपणे अत्यंत माफक दरात शारीरिक वैद्यकीय चाचण्या, मोफत वैद्यकीय उपचार, शासनाच्या विविध वैद्यकीय योजनांचा लाभ मिळावा. तसेच अनुष्का डायग्नोस्टिक सेंटरतर्फे केली जाणारी शुगर चाचणी, ब्लड प्रेशर, ECG, CBC व इतर रक्तचाचण्या, एक्सरे, इको तपासणी व विविध आजारांचे निदान इत्यादी माफक दरात करून देण्याचे आश्वासन दिले. जयसिंगपुरातील गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी अनेक उपक्रम राबवणार जुबेर शेख. चांदतारा कमिटीच्या तर्फे गरीब गरजूंसाठी अन्नधान्य व मोफत औषधोपचार तसेच शालेय वस्तू उपयोगी वस्तू दिल्या जातात. या कमिटीला माननीय अस्लम फरास, मुबारक फरास, दस्तगीर नंदगावे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच कमिटीचे अध्यक्ष जुबेर शेख, उपाध्यक्ष इम्तियाज ओलमाने शेख, सर्व कमिटीचे संचालक, सभासद यांचे मोलाचे योगदान आहे.